डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
जय लहुजी, जय लहुजी. आद्य गुरु क्रांतिकार जय लहुजी, जय लहुजी. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
संदीप लांडेला अटक. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. काय जण हात वर करत नाही, लाजू नका रे भावांनो, बहिणींनो. पोलीस पण आपलेच आहेत, काळजी करू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. हम सब गुंडा लोगों की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. गुंडा लोगों की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे, गुंडा लोगों की दादागिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. अरे, हम सब, हम सब, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे, जीतेंगे. अरे, लड़ेंगे, लड़ेंगे. आवाज वाढवायचा वाघांनो, आवाज वाढवायचे, लड़ेंगे. छत्रपती शिवाजी महाराजांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संदीप लांडेला अटक झालीच. संदीप लांडेला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जातीवादी लांडेला अटक. जातीवादी लांडेला अटक. संदीप लांडेला अटक. संदीप लांडेला अटक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अण्णाभाऊ साठे यांचा.
चला बाजूला, चला, चला बाजूला.
आपले जे आंदोलनाचे नेतृत्व करणारे आहेत त्यांच्या विनंतीला मान देऊन मी इथे दोन शब्द बोलणार आहे. पोलीस डिपार्टमेंटचा प्रतिनिधी म्हणून आणि या गुन्ह्याचा इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर म्हणून, की या गुन्ह्याचा जो FIR आहे तो पीडितेच्या सांगण्यानुसार आपण जसा तसा दाखल केलेला आहे. त्या पीडितेच्या FIR वरून आणि विक्टीमचा जो जबाब आहे त्याच्यावरून आपला तपास हा तांत्रिक पुराव्याच्या आधारावर आणि म्हणजे फील्डवर राहून, मी स्वतः इथं 5 दिवसापासून कंटिन्यू आहे, तर आमचा हा रोजचा रोजचा याचा फॉलोअप चालू आहे. याच्यात 4 आरोपी अटक आहेत आणि जे तपासात सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील त्याच्यानुसार आरोपींवर कडक कारवाई होईल, हे मी पोलीस प्रशासनातर्फे सांगतो आणि थांबतो.
तपासामध्ये प्रगती आहे, आमचा अधिकाऱ्यांवरती विश्वास आहे साहेब. फक्त जी खाली करप्ट यंत्रणा तुमची पोलिसांची, आमची विनंती आहे की तुम्ही जर समजा तपास करतात, योग्य दिशेने चालू आहे, पण तुमच्यातलेच खालचे जे लोक आहेत ते मात्र संबंधित आरोपींना, त्यांच्याशी संबंधित लोकांना सगळी माहिती पुरवतात. तुमच्यावरती विश्वास आहे, SP साहेबांवरती आमचा. रविवारी आपण या भागाचे प्रतिनिधी म्हणून जे करायचं आपल्याला, आता अधिकाऱ्याच्या दारात आपण जाणार नाही. आता अधिकाऱ्याची आपली भेट कुठं होणार? कारण ते सत्तेमधले आमदार आहेत आणि म्हणून तिथं जावं लागणार आहे आपल्याला रविवारी. आम्ही रविवारी सगळे तिथं दाखल होऊ. 2 दिवसामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी येऊन 2-3 दिवसामध्ये भेटणार आहेत. डेप्युटी साहेबांना निवेदन देऊ टाका. द्या द्या तुम्ही आहे. हा, ठीक आहे. हा, देऊ टाका, देऊ, काय अडचण काय. संजय वैरागरांच्या मारेकऱ्यांना मोकांतर्गत कारवाई. संजय वैरागरांच्या मारेकऱ्यांना मोकांतर्गत कारवाई. आरोपींना तत्काळ अटक. आरोपींना तत्काळ अटक. ओके, धन्यवाद साहेब. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या ठिकाणी सर्व लहुजी सैनिक आणि भीमसैनिक या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही सगळेजण बाकीच्या परिवर्तनवादी संघटना सोनई पोलीस स्टेशनवरती मोर्चा घेऊन आलो होतो. तर याच्यामध्ये मागणी अशी की परवा दिवशी वंचित बहुजन आघाडीचे जे राष्ट्रीय नेते आहेत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी या कुटुंबाबरोबर फोनद्वारे संवाद साधलेला आहे आणि त्यांनी स्वतः मागणी केलेली आहे की त्यांना मोका अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. हीच मागणी घेऊन आज आम्ही या ठिकाणी सोनई पोलीस स्टेशनवरती आलो. तपासी अधिकारी आहेत ते म्हटले, आता SP साहेबांबरोबर चर्चा झाली की 4 आरोपी आम्ही अटक केलेले आहेत, अजून बाकीचे आरोपी
फरार आहेत, त्यांनाही अटक केली पाहिजे. आम्हाला खेद याचा वाटतो की या भागातले जे आमदार आहेत ते मूग गिळून गप्प आहेत. तर सामाजिक वातावरण बिघडत चाललेलं आहे, त्याच्यावरती त्यांनी बोललं पाहिजे. इथं माजी आमदार आहे, माजी मंत्री आहे, ते बोलायला तयार नाही. आणि म्हणून सत्तेमध्ये असणारे जे काय आमदार आहेत, विठ्ठलराव लंघे पाटील या भागाचे शिवसेना शिंदे गटाचे, ते याच्यावर बोलत नाही. आणि म्हणून येत्या रविवारपर्यंत जर आरोपींना अटक झाली नाही, ते जर बोलते झाले नाही, तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांच्या घरावरती आम्ही आंदोलन करणार.